अहो गुरुरायाने नवला हो केला, देह पूर्व बाग दावी आली, तया बागेचे नवल मी सांगू काय, 3.5 हात बागशाही, आत पेरली पंचरंगी जाई, धन्य त्या करत्याची कारागिरी बाही. आईशी बागेमध्ये एक हिरा जिल्हा उपार्टे असे हो पाजरा, आणि मन पाहुणा चालावणी दोर, सोमभक्तीच्या बळा असे ओ फार. आयुष्य केले त्या गुरुरायानी. हा नाशिवंत देह आहे, नाशिवंत देह जाणारे सकळ आयुष्य खातो काळ. सावधान, काळ झोपलाय तर आपण जागा राहायचं आहे. ज्या दिवशी काळ जागा झाला त्या दिवशी आपण शिल्लक राहणार नाही, क्षणभंगूर नाही भरवसा. अरे सावध, तोडा माया अशा न चले मग गळा पडेल पासा, आणि पुढे हुशार आहे थोर वळसागा. जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणले माणसाला पुन्हा जन्म नाही, एकदाच जन्म आहे आणि ह्या जन्मात भक्ती होती म्हणून भगवंताची माळ असावी. सुखासाठी जरी करशील तळमळ तरी तू पंढरीशी जा रे एक वेळ, मग तू अवघाची सुखरूप होशील आणि जन्मभरीचे दुःख विसर्जीन, म्हणून माळ असावी. आयुष्य केले त्या गुरुरायानी. गुरु करावा लागतो, नुसतं भारूड म्हणून चालत नाही तानाजीराव, माळ घालावं लागते. मी कोरोनात गेलो, तू बरा राहिला कोरोनातनं वाचून. कुठं आहे ते गेला का? हा, असं आता दिसलं का जातं, आता येत नाही लवकर माघारी. आयुष्य केले त्या गुरुरायानी, मज दाखवली अंतरीची खुणा, आहोनीवरती वंदू वेळोवेळा तयाचे हो चरणा. एक वर जाय ना, तीन धरा तीन असं व्हायला लागले काय पिते. गणमी गायलाय गौरीचा गौरीचा, गणमी गायलाय गौरीचा गौरीचा, वाजला हो वाळा माझ्या माझ्या गणोबाचा वाजला हो वाळा माझ्या गणोबाचा. ह्याला जरा माहिती द्या. वाजला हो वाळा माझ्या गणोबाचा, वाजला हो वाळा माझ्या गणोबाचा.
वाजला हो बाळा माझ्या गणोबाचा, वाजला हो बाळा माझ्या गणोबाचा.
हो जोहार माय बाप जोहार, मी जनार्दनाचा एक दास सांगितो ह्या कलियुगाचा विचार, तुम्ही सावधपणे ऐका हो माय बाप. चार युगा माझे परम हे कलियुग हे उत्तम, मला सांगावं लागत नाही ती गोष्ट, पक्क्या अकलीचा घडी आहे. चार युगा माझे परम कलियुग हे उत्तम, कराव्या हरिभजन सत्व कर्म हो माय बाप. तुळसी माळ घालावी गळा, लावावा गोपी चंदन टिळा, मुखी नाम स्मरण माळा असाव्या हो माय बाप. व्रत करा एकादशी, अहो जागर करावा सारे निशी, द्वादशी शिरापती आवडेशी सेवा हो माय बाप. ऐशी वैष्णव भक्तीची लक्षणं सर्व सांगतली ही खुणा, जो नेनती अधर्म मग साधन होती हो माय बाप. 18 वर्ण याची सांगितो मती, सावधान ऐका निश्चती, परी कुणी रागावू नका हो माय बाप. पुन्हा एकनाथ महाराज म्हणतात, अरे पोट भरावयास फकीर झाला. कुठे गेला महाराज? काय म्हणतो एकनाथ महाराज?
कपडे बदलाय गेले.
पोट भरावयास फकीर झाला, आला आला म्हणता जन्म गेला, नसून दोष अंगी लाविला, हायदोस हायदोस म्हणती हो माय बाप. अरे नसोनी काळीपणा लावित अंगी, उगीच सोंग मिरविता जगी, देवाचा दोष करती अवघीन ही फजिती बरी नव्हे हो माय बाप. तुका म्हणे सोंगन तेथे कैसा पांडुरंग सोंगापशी देव नाही. तुम्ही निकट डांगडिंग करायचं, मिशा काढायच्या, पाक सतीनारायण घालायचा, आलेला आबाळ तुमच्या नादाने चाललं माघारी. या वर्षी बरं झालं तरी लवकर पाऊस पडलाय, लोक खुश आहे, ती काय काळजी करायची नाही. आज कुणी हालू नका. ह्यांचं सोंगवाल्याचं डिपॉझिट जप्त करतो आज, किती बी नाचू दे ह्यांनी. म्हणून पोट भरावयास कीर्तन करती लोक सर्वार्थ दावती, भाळे भोळे भोंदती वर्मन ती कीर्तनाचे हो माय बाप. पण कोणत्या कीर्तनकारला एकनाथ महाराज म्हणले? सप्त्यातल्या कीर्तनकारला टायमिंग आहे 9 ते 11.
या की आता पंढरपूरच्या वारीला मोर्चा वाळवंटात कीर्तन असतंय. तांबडी कापड घातलेली असते ती, गळ्यात माळ नसती, काय नाही. संध्याकाळी 7ला जर वाळवंटात चालू झालं तर सकाळी 7 वाजता चालूच असतंय. किती करचाल संसार संग नाही येणार. ऐकाय बसलेली मी त्याच मापाची 10-20 रुपये बक्षीस करणार. त्या कीर्तनकारला एकनाथ महाराज म्हणले, अरे पोट भरावयास कीर्तन करते. काय महाराज, पोट भरावयास कीर्तन करते, लोका सर्वार्थ दावती. अरे बहळे बोहळे बोंदती वर्मन ती कीर्तनाची हो माय बाप. अरे परनारीशी परश न करावा निश्चयशी, आईशी मर्यादा सांगते लोकाशी, आपण तेच कर्म करते हो माय बाप. मग ह्याला संत म्हणावा का सज्जन रे, याला संत म्हणावा का सज्जन रे, संत म्हणावा का सज्जन रे, याला संत म्हणावा,
याला संत म्हणाव का सज्जन रे, याला संत म्हणाव का सज्जन रे,
संत म्हणावा का सज्जन रे, याला संत म्हणावा का सज्जन रे.
म्हणाव का सज्जन रे, याला संत म्हणाव का सज्जन रे,
अरे संत म्हणावा का सज्जन, याला संत म्हणावा का सज्जन रे.
संत म्हणाव का सज्जन रे, याला संत म्हणाव,
संत म्हणावा का सज्जन रे, ह्याला संत म्हणावा का सज्जन रे, संत म्हणावा का सज्जन रे, ह्याला संत म्हणावा का सज्जन रे.
संत म्हणाव का सज्जन रे, याला संत म्हणाव का सज्जन रे, याला संत म्हणाव का सज्जन रे, याला.
हो, आणि लिंबा नारळ उद सामान माग नीट म्हणा, रासनी नीट आणा, नाहीतर डाबो पाडू नका. आणि लिंबा नारळ उद सामान मेंढरे कोंबडे कापती जाण, वेताळ महिषासूर पूजून लग्न होऊन करती हो माय बाप. खंडेराया दैवत आमचे ते कोपिले वसाचे, दुःख पाहिलो वडिलाचे म्हणून देवरशी पाहती हो माय बाप. वार बदलला का देव बदला लागली, पण आपुला तू एक देव करून घ्यावा त्याने जीवा सुख नाही, बाकीच्याकडे चुकाई जागा नाही. आता फक्त एवढंच लावणी मृदंग श्रुती टाळ घोष शेवू ब्रह्मरस आवडीने, एवढ्याच जागा राहिलाय आता. म्हणून अंतिलिंबा नारळ उद सामान मेंढरे कोंबडे कापती जाण, वेताळ महिषासूर पुजून लग्न होऊन करते हो माय बाप. म्हणून पांडुरंग माय बापा नको दूर तुम्हाला, तुझ्या पायापास जागा देर पामराला, तुझ्या पायापाशी जागा दे रे पामराला.
जरा पकवाला आवाज सोडा थोडा, त्याचा ह्याचा आवाज सोडा थोडा. पामराला तुझ्या पायापाशी जागा दे गरीबाला.
पांडुरंग माय बापा नको दुरलो तुम्हाला, पांडुरंग माय बापा नको दुरलो तुम्हाला, तुझ्या पायापाशी जागा दे रे पामराला, तुझ्या पायापाशी जागा दे रे गरीबाला.
पायापाशी जागा दे रे गरीबाला, तुझ्या पायापाशी जागा दे रे गरीबाला.
तुझ्या पायापाशी जागा दे रे पामराला, तुझ्या पायापाशी जागा दे रे गरीबाला.
तुझ्या पायापाशी जागा दे रे गरीबाला, तुझ्या पायापाशी जागा दे रे गरीबाला.
होय होय वारकरी पाहे पाहे रे पंढरी हाच माझा नेम धर्म, मुखी विठोबाचे नाम. ज्याने विठ्ठल मात्रा घ्यावी त्यांनी पथ्य सांभाळावं. त्याला वारकरी म्हणायचं, कुणाला बी वारकरी म्हणायचं नाही. कपाळी गंधन खरं बोलायचं बंद, हिथं लई ही धंदा चाललाय. एका जनार्दनी शरण मी बोलिलो ते सत्य सत्य वचन, आणि महामुनी खुना या पंथी तुम्ही जाऊ नका हो माय बाप.
तुझ्या पायापाशी जागा दे रे गरीबाला,
दे रे पामाला, तुझ्या पायापाशी जागा दे रे पामराला, तुझ्या पायापाशी जागा.
जागा दे रे पामराला.
विठाल विठाल विठाल.
फुल नंबर.